नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत सोफ्रामायसिन क्रीमबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, सोफ्रामायसिन या कंप या क्रीमचे मॅन्युफॅक्चरिंग हे इनक्यूब या कंपनीने केले आहे. तर सोफ्रामायसिनमध्ये framycetin one percent W by W हा ड्रग आहे, जो की एक अँटीबायोटिक म्हणून काम करतो. चला तर ह्याचा वापर पाहूया. तर बघा, सोफ्रामायसिन क्रीम हे एक अँटीबायोटिक क्रीम म्हणून काम करते, म्हणजेच इन्फेक्शन झाल्यास ते कमी करण्यास मदत करते. जर तसंच आपल्या त्वचेच्या वरच्या बाजूला जर बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यास, तसेच कट म्हणजे त्वचेवर कापले असल्यास, थोड्या प्रमाणात भाजलं असल्यास किंवा जखम झाल्या असल्यास या क्रीमचा वापर केला जातो. पण ही क्रीम वापरत असताना फक्त एक्सटर्नली वापरले जाते आणि तेही थोड्या प्रमाणात जर जखम, भाजणे, कापणे होत असेल तरच या क्रीमचा वापर केला जातो. चला तर पाहूया ही क्रीम नेमकी कशी वापरायची. तर बघा, ही क्रीम वापरत असताना तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, तेव्हाच तुम्ही ही क्रीम वापरू शकता. त्यानंतर जे डॉक्टर जशा पद्धतीने तुम्हाला ह्या क्रीमचे ॲप्लिकेशन सांगतात त्या पद्धतीने वापरायचे आहे. सामान्यतः ही क्रीम वापरत असताना एक्सटर्नली वापरायची आहे, म्हणजे जिथे तुम्हाला इन्फेक्शन झाले आहे फक्त तेवढ्याच भागावरती या क्रीमचा वापर करायचा आहे. त्यानंतर ही क्रीम जी आहे ती दिवसातून दोन ते तीन वेळा लावली तरी चालते, तेही तीन ते चार तासाच्या अंतरावर. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा तुम्ही क्रीम लावता तेव्हा दुसऱ्या आणि पहिल्यांदा क्रीम लावले त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच तासाचं अंतर ठेवायचं आहे. अशा अंतराच्या अंतरावरती तुम्हाला ही क्रीम लावायची आहे. तर ही क्रीम लावत असताना तुम्हाला काही प्रिकॉशन घ्यायचं आहे, म्हणजे काही काळजी घ्यायची आहे. ती कोणती, तर चला तर पाहूया. तर बघा, ही क्रीम लावत असताना तुम्ही सगळ्यात आधी जो तुमचा इन्फेक्शन एरिया आहे तर तो स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचे हात देखील स्वच्छ धुवायचे आहेत. त्यानंतरच ह्या क्रीमचा वापर करायचा आहे. ही क्रीम फक्त आणि फक्त एक्सटर्नली म्हणजे त्वचेच्या वरच्या बाजूला जिथे जखम झाली आहे तेवढ्याच बाजूला तुम्हाला ह्या क्रीमचा वापर करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुमचे हात स्वच्छ धुवायचे आहेत. लक्षात ठेवा, जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात जखम झाली असेल किंवा कापलं असेल, भाजलं असेल तर या क्रीमचा तुम्हाला वापर करायचा नाही. कारण जेव्हा तुम्हाला मोठ्या प्रमाणात कुठे जखम, भाजणे किंवा कापणे झाले असेल तर तिथे रक्त येतं आणि त्याच्यामुळे जर तुम्ही ही क्रीम जर लावलात तर ही क्रीम तुमच्या स्किनच्या आतमध्ये जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला गंभीर साईड इफेक्ट म्हणजे दुष्परिणाम दिसण्याची शक्यता असते. त्यामुळेच ही क्रीम ला वापरत असताना छोट्या छोट्या जखमांवर तुम्ही लावू शकता. मोठी जखम झाल्यास या क्रीमचा वापर करू नये. तर तसेच ही क्रीम गर्भवती स्त्रियांनी वापरायची नाही आहे. तसेच लहान मुलांसाठी देखील ह्या क्रीमचा वापर केला जात नाही. तर ह्या काही होत्या प्रिकॉशन. चला तर पाहूया ह्या क्रीममुळे तुम्हाला काही साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात का. तर बघा, ह्या क्रीममुळे तुम्हाला थोड्या प्रमाणात साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात, जसे की स्किनला इरिटेशन होणे, स्किन भाजल्यासारखी वाटणे. तर असे काही दोन तीन साईड इफेक्ट आहेत, तर ते काही कालावधीसाठी असतात, ते नंतर ना आपोआपच कमी होऊन जातात. तर असे काही साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. आता आपण पाहूया ही क्रीम नेमकी काम कशी करते. तर बघा, जसं की मी म्हटल्याप्रमाणे ह्या क्रीममध्ये तर ह्या क्रीममध्ये फ्रामायसिटीन नावाचा जो ड्रग आहे तो एक अँटीबायोटिक म्हणून काम करतो. तर तो काय करतो, जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आहे तर ते कमी करतो. म्हणजेच ही क्रीम जिथे आपण अप्लाय करतो तिथल्या बॅक्टेरियांना तो मारण्याचे काम करतो आणि तिथले बॅक्टेरियाचे जे म्हणजे जंतूंचा नाश होतो आणि त्याच्यामुळे आपली जी स्किन इन्फेक्ट झालेली आहे तर ती स्किन रिकवर होते आणि अशा पद्धतीने आपल्याला ही क्रीम मदत करते. तर अशा पद्धतीने ही होती सोफ्रामायसिन क्रीमची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.